ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेनिमित्त छान मठामध्ये गुरुपद घ्यायला चालू आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ फक्त थोडासा आरतीचा आणि स्वामींचं दर्शन देण्यासाठीचा थोडासा आहे आणि गुरुपद आम्ही कसं घेतो आणि तर गुरुपद घ्यायला चालूच आहे हॉलमध्ये आणि आता साडेदहाची आरती पण आहे भोपाळी, तर तुम्ही ऐकलेलंच आहे. आणि एक छोटासा व्हिडिओ आपण गुरुवर्यांबद्दल जी प्रेम भावना आणि आपल्याला गुरूंचा आशीर्वाद वर्षभर राहण्यासाठी आपण गुरुपद घेतो, तर आपण छोटासा व्हिडिओ पाहायचा आहे. श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. तीन वेळा सोडा. ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तर प्रक्षालनं समर्पयामि, हस्त प्रक्षालनं समर्पयामि, मुखं प्रक्षालनं समर्पयामि, करजनार्थे चंदनं समर्पयामि. पूजा करो.
आत्मया रामा अनामा सचित सुख धन धामा गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी ओंकारे तुझ सदओळखती
दीप्ती रूप असती गायत्री अनंत नारायण जन उद्धरती या जागृत होई
यदुपती उद्धरती या नामे आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा जगतानादी खेळ सुरू झाला अहं ज्ञान दिवा भ्रम झाला विसरून गेला स्वस्वरूपाला
लाईट लाव ना, लाईट लाईट.
षडरिपुसंगे
सुख दुःखी जागृत
जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुखधन धामा ही अहन्न शाउकराया लीना ज्ञानामृत
लीना ज्ञानामृत पाजाया विधी हरिहरा ऐक्य पाहुनिया दत्तात्रेया अवतरसी.
दत्तात्रेया
जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुखधन धामा. पाहुनिया दुर्गम जना कळवळुनी प्रेमाचा पाना. स्वामी समर्थ गुरुराया माय आम्हा हृदयी धरसी. जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुखधन धामा. माये प्रेमे जागृत केले तुझे लेकरू व्याकुळ झाले. गुरुच्या चरणी समर्पित होण्याचा व्यास ऋषीमुनींची सुद्धा आज आपण आठवण काढतो, कारण व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात की आषाढ पौर्णिमा आणि आपल्या आईवडिलांपासून ते कॉलेजच्या शिक्षण देणाऱ्या सर्व गुरुपर्यंत आपली आज गुरु पौर्णिमेची जी काही श्रद्धा आहे, भक्ती आहे, ते आपण समर्पित करत असतो. आणि म्हणून आजच्या दिवशीला विशेष महत्व आहे, बाकी दुसरा काय भाग नाही. त्याच्यानंतर एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की दर गुरुवारी आपल्याला मुलुंडकरांना आणि मुलुंडच्या भक्तगणांना दर गुरुवारी संध्याकाळी केंद्रातर्फे स्वामींचा प्रसाद म्हणून वाटपायचं ठरवलेलं आहे ठरवलेलं आहे याच्या गुरु याच्यानंतर पहिला गुरुवारी येतो, तर त्या गुरुवारी सुद्धा आपल्याला दर गुरुवारी काही ना काही द्यायचं असेल तर देऊ शकता. म्हणजे आपण संध्याकाळी सगळ्यांना प्रसाद आठवड्याला एकदा स्वामींच्या नावानं सर्वांना देणार आहोत. ही पण जरा.
गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
दाखवलेला आहे.
मी दाखवलेलं आहे, मी गौरव. दादा, एक त्याच्यातलं श्रीफळ.
नाही नाही, या.
ते मिळाले आपल्याकडे. हो, दुपारी प्रसाद आणि थोड्या वेळाने प्रसाद आणि जेवणाचा प्रसाद. थोडी सहकार्य असेल त्यांनाही सांगा. श्री
स्वामी समर्थ महाराज की जय.
गणपती पूजन करून घेऊन पटकन हे करा. शुद्धोदक स्नानांते शुद्धोदक स्नानं वरून डोक्यावर. श्रीमन्महागणाधिपते नमः. स्नानीयं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. स्नानीयं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. स्नानान्ते उष्णोदक स्नानं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. बस, हातात घ्यायचं प्रसाद. अक्षता व्हायचं. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पादक पुष्पाणि समर्पयामि. अगरबत्ती हातात घ्या. यामि धूपम अग्रपयामि. गंध लावा. समर्पयामि. चंदनं समर्पयामि. दर्शयामि. पुष्पं दर्शयामि. तेल दाखवा. उदानाय ओम समानाय स्वाहा. श्रीमन महागणाधिपते नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्य ते पान ठेवायचे. पुन्हा जर फिरवा. एक फुल हातात घ्या. हातात फुल घे ना. ठेवून द्या. गंध लावायचं. विलेपनाचे चंदनम समर्पयामि. हे लागणार आहे.
आपले चार चम्मच.
कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता.
खाली वर जा, खाली.
हे कृपया पाच टिपल्या हे घ्या. कलशात सुपारी टाकायची. कलशात सुपारी टाकायची आणि एक सुपारी.
आणि पळी आहे, डाव्या हातात पळी धरायची, डाव्या हातामध्ये पण पळी धरायची, उजव्या हातामध्ये पाणी घेऊन तीन वेळा आचमन करायचं आहे, प्यायचं आहे पाणी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तीन वेळा झाल्यानंतर एक चमचा हातातून सरळ तुमची एक रिकामी प्लेट आहे बघा समोर, त्याच्यामध्ये सोडायचं आहे.
संकल्प करा.
मी ज्यावेळेस सांगेल म्हणा त्यावेळी तुम्ही म्हणायचं. आज गुरुवार ना दहा जुलै दोन हजार पंचवीस, आषाढ शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, आषाढ शुक्ल पौर्णिमा, धनुराशी, पूर्वाषाढा नक्षत्र, ऐंद्र योग, विशेष विष्टीकरण या शुभमुहूर्तावर गोदावरी दक्षिण तीरे. तुमचं नाव पूर्ण घ्या, गोत्राचं नाव घ्या, माहिती नसेल तर कश्यप म्हणा. म्हणा मम मम कुटुंबस्य सर्व स्वामी समर्थ सेवेकरी कुटुंबस्य क्षेम स्थिती आयु आरोग्य ऐश्वर्यादि वृद्धी सर्व कामार्थ निर्विघ्नं सिद्धी पुत्र पौत्र धनधान्यादि वृद्धिद्वारा श्री स्वामी समर्थ देवता प्रीत्यर्थ श्री दत्त महाराज देवता प्रीत्यर्थ ध्यानम आव्हानादि षोडशोपचार अहम करिष्ये. तुमच्या मनातली काही प्रार्थना असेल तर स्वामींना बोलून दाखवा आणि पाणी सोडून द्या. ज्यावेळी अगोदर पाणी सोडले त्याच भांड्यात पाणी सोडायचं. जो कलश आहे त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि महिलांनी हात लावायचा उजव्या हाताला. ओम कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समस्थित मूले तत्र स्थित ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः कुक्षतु सागरा सर्वे सप्त दिवा दीपा वसुंधराः ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वणः अंगी सर्वसहिता सर्वे कलशन्तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकर तथा सर्वे समुद्रा सर्वे तीर्थानि जलदानदः आयंतु देव पूजा तदुक्षयकारकाः गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल अस्मिन् सन्निधं कुरु. कलश देवताभ्यो नमः. नमस्कार करा कलशाला. सकल पूजा गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्कारानि समर्पयामि. इथं फुलं द्या सुट्टी यांच्याकडे.
खाली घ्यायचं. तुमच्याजवळ रिकामी पात्र असेल त्याच्यामध्ये मूर्ती ठेवा. आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः सकल पूजार्थे पाद्यम अर्घ्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः सकल पूजार्थे हस्तयोर्घ्यं समर्पयामि. श्री सुरक स्नान डोक्यावरून दोन चमचे घातला.
कुंकू हम्म.
आता तुमच्याकडे यांना सगळ्यांना थोडं थोडं पंचामृत द्या किंवा एकच भांडं फिरवलं तरी चालेल.
हातावरती टाक. हस्तवर्गं समर्पयामि.
तुमच्याकडे द्या.
नको नको. बस बस बस, ते ठेवून घे. हा.
उदक स्नानांते पंचामृत स्नानं समर्पयामि. घृत स्नानं समर्पयामि. थांबा जरा. समर्पयामि. श्री तिकडे द्या दादांकडे.
आवाज व्यवस्थित ऐकू नये.
त्यामध्ये लावायचं. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
हे बघ.
विलेपनार्थे चंदनम कर्पुरावला करा. चंदनम समर्पयामि. लावला.
हा, जरा फुलं फुल अक्षर अक्षता याचा अक्षता
एक फूल हातात घ्या, त्या गंधामध्ये बुडवायचं आणि पायाजवळ ठेवायचं.
फुल फुल घे अक्षतामध्ये आणि पायाशी वा.
ऋतुकाल शुभ पुष्पाणि समर्पयामि. ऋतुकाल पुष्पाणि समर्पयामि.
लवकर
तुळशीचं पान ठेवायचं आहे, ते एक पान ठेवा.
पाणी.
ह्या दादा ह्या दादांना द्या.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा. ठेव पुन्हा, मी सांगितलं काय?
हां,
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा. खाली शिंपडायचं पाणी. ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे स्वाहा. गुरुनार्थे चंदन समर्पयामी. याला अष्टगंध लाव आणि स्वामींच्या पायाशी वा, स्वामींच्या पायाशी वा.
एक पान हातामध्ये धरून ठेवा. एक गकार पुरुपम आकार मध्यपान संधी संधान सहित संधी सैचा गणेश विद्या गण कृष्ण उचित गायत्री छंदा गणपती देवता. ओम गं गणपती नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्थं पार्श्वं ध्यान रक्तवदं हस्त बिभ्राण मशकदजं रक्तं डमरुस्य पद्मं रक्तवासन शोभित भक्तानां कंपिनं देवन जगत्कारं चलचित्रमाविर्भूतं तत्सृष्ट्या. अजून एक दोन वाहत येते. सुगंधित द्रव्य फुला पुष्पाणे समर्पयामि. तिथं जर हे
आहे बेलाची पानं आणू का?
हात जोडा, हात जोडायचा. आव्हान न जानामि न जानामि च विसर्जन पूजा च जानामि क्षमस्व परमेश्वर. मंत्रेण क्रियेण भक्तेन स्वयं यत् पूजन परितंत्र गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं च आगत सुख संपत्ती पुण्यवत लक्षणात अपरा सहस्राणि तीर्थानि च मया दास्य मित्वा माता. मी म्हणतो तसं म्हणायचं. अनेन म्हणा, अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्य ध्यानम आवाहनादि षोडोपचारे भूतपूजनेन भगवान श्री स्वामी समर्थ परमेश्वर प्रीतां न मम. ज्या वाटेत पाणी सोडले तिथं सोडून द्या, त्याच वाटेत, दुसरीकडे कुठे नको.
आता यांच्या हातात चला, पुरोहित आपापली जागा घ्या. कुठे कुठे बसता ते बसाने चालू करा. हा त्यांचा बरोबर हा जरा दोन मिनिटं बसा, तुमच्या अगोदर करून घेऊया. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आपण माझे गुरुपद घ्या आणि माझा योगक्षेम चालवा व आपला सत्यशिष्य होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी असा मला आशीर्वाद देऊन आपली जास्तीत जास्त सेवा माझ्या हातून करून घ्यावी ही नम्र विनंती. इथं ठेवून द्या.
ते श्लोक म्हणायचा आहे ना?
ते घेत सांगितलं त्या आता त्यांना घेतलं, तीर्थ दिला आणि घेतलं.
इकडे बघा, इकडे बघा.
बघा आता आम्ही आता तुम्ही काय करायचंय, पुरोहिताने समोर बसले की त्यांच्या हातामध्ये दोन पळ्या पाया समर्थ महाराजांना सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामि. अक्षता वा तिथे पुरेसा येतं. गंधाक्षता पुष्पम समर्पयामि. अगरबत्ती दाखवा. धूपम अर्पयामि. धूपम आणि हे सोडा. अगोदर सांगायचं राहिलं बघा, ते अगोदर पाणी सोडायचं पायावर, आपलं उलट झालं का? हा, आता त्यांना ते तीर्थ द्या, ते दोन्ही एकत्र करा. त्याच्यात म्हणून घ्या.
घाला ना दर्शन, ते घाल ना घाल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहारे अक्कल कोटी पहाडे, समाधी सुखते गोकुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. प्राणसी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री दत्तात्रय आरती अवधूता, सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी,
सुरनर भ्रमहर्ता. जय दुसऱ्यात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. मदन मनोहर ज्ञान दिगंबर शमवी मम चित्ता, चरणी पादुका कटी मेखला
जटा मुकुट माता. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता. पुरुषोत्तमता धरिले अगणित अवतारा, श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मूढमती पतित दीन परी आलो शरण तुला.
त्या आजीला बघून रडायला लागले.
आणि चौघजण आहेत ना ते
श्री स्वामी समर्थ महाराज, या गुरुपौर्णिमेपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत माझे गुरुपद आपण घ्या. आपण आपण आमचा योगक्षेम चालवा आणि आमच्याकडून
सगळीकडे
अकाल मी बोलते त्याच्यानंतर या. अकाल मृत्यू स्वामी समर्थ पादुका
आले.
चला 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 चला. हेलो. हाँ, बैकएंड में लेकिन कौन से इसमें एसोसिएट में क्या इंजीनियर में? हेलो. नहीं, जैसे अभी बैठता. हाँ, लेकिन वो कोर्स कौन सा रहेगा, एसोसिएट का रहेगा कि इंजीनियर का रहेगा, वो बोल रहा हूँ. ठीक है, ठीक है. हाँ.
काय पण तुला अर्धा एक तास लागेल, कारण गुरुपद घेत आहेत ना लोक. तुला गुरुपद घ्यायचंय ना? हा, अच्छा,
बॉसने सांगितलं एका तासात आलो म्हणून.
ह्याच्यात नाही ना? आम्ही ह्याच्यातून गेलेलो ना एकदा.
तेच म्हटलं. हो.
मग अच्छा अच्छा, बरं. आता ये आणि तिथं आलीस की तू बाहेर पडून घे तुला दर्शनाला जायचंय ना? आहे का? चालू वाई उन्हात उभं राहिली. गुरुपद आणि दर्शनाची रांग आहे आणि हाऊस क्वीन अडकलेली आहे लाईन मध्ये. तू ये तिथे, मला हे कर.
गुरुपदासाठी कोणा लाईन वेगळी लावली आहे, तिकडे असं तर पुढे या, या पुढे या पुढे. हा, गुरुपदासाठी वेगळी एका साईडने जा, एका साईडने जा.
बोला.
पुढे पुढे चला,
गर्दी खूप झालेली आहे. आपली अ, गुरुपदची लाईन वेगळी, दर्शनाची लाईन वेगळी आणि इतकी अ, गर्दी झालेली आहे. आता दर्शनाला इकडून सोडलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ. कृपया हॉलमध्ये जरा थोडी शांतता ठेवा.